दोन हजार पंचवीस मध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे, पूरपरिस्थितीमुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत म्हणून राज्य शासनाकडून दोन हेक्टर पर्यंत बाधितांना आठ हजार पाचशे रुपयांची मदत देण्यात आली होती आणि आता यासाठी वाढीव मदत म्हणून आता तीन हेक्टर पर्यंत बाधित क्षेत्रांना सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार रुपयांचा निधी वितरणासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्याबद्दल मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आलेली आहे. यंदाच्या पावसाळ्यात अतिवृष्टी पूरपरिस्थितीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून या बाधितांना शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे आहे. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत व्हावी म्हणून राज्य शासनाने तातडीने मदत देण्याचा निर्णय घेतलेला आहे. यापूर्वी दोन हेक्टर पर्यंत मदत देण्यात येत होती आणि आता राज्य शासनाच्या माध्यमातून ही मान्यता तीन हेक्टर पर्यंत करण्यात आलेली आहे आणि बाधितांना तीन हेक्टर पर्यंत मदत देण्यासाठी उरलेले उर्वरित एक हेक्टर ची मदत देण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून सहाशे अठ्ठेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार रुपयांच्या निधी वितरणासाठी मान्यता देण्यात आली आहे असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव यांच्या माध्यमातून माहिती देण्यात आलेली आहे. याबाबतचा शासन निर्णयही सविस्तरपणे निर्गमित करण्यात आलेला आहे. तो शासन निर्णय W W W dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा शासन निर्णय आणि हा निर्णय घेण्यात आलेला आहे. हा शासन निर्णयही निर्गमित करण्यात आलेला आहे. आजपर्यंत मदत व पुनर्वसन विभागाच्या यंदाच्या खरीप हंगामातील नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना सुमारे आठ हजार एकशे एकोणचाळीस कोटी रुपयांची मदत, अशा पद्धतीची रकमेची मदत शासनाच्या माध्यमातून शासन निर्णयाद्वारे निर्गमित करण्यात आलेली आहे, अशी अशी माहिती मंत्री श्री जाधव यांनी यावेळी दिली. त्याचबरोबर मंत्री श्री जाधव म्हणाले की राज्य शासनाने घेतलेल्या या निर्णयामुळे सहा लाख छप्पन हजार तीनशे दहा पॉईंट त्र्याऐंशी हेक्टर क्षेत्रावरील बाधित पिकांच्या नुकसानापोटी सहा लाख बारा हजार एकशे सत्याहत्तर शेतकऱ्यांना यांचा लाभ होणार आहे. यापूर्वी या शेतकऱ्यांना दोन हेक्टर पर्यंत मदत मंजूर करण्यात आली होती, तर आता अतिरिक्त एक हेक्टरसाठी ही वाढीव मदत देण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून या निर्णयामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मोठा आधार व दिलासा मिळणार आहे, असा विश्वास मदत व पुनर्वसन मंत्री श्री जाधव पाटील यांच्याकडून यांच्याकडून व्यक्त करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, लातूर, परभणी, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यातील तीन लाख अठ्ठावन्न हजार एकशे सहाशे बारा शेतकऱ्यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार एकशे एक पॉईंट तेरा हेक्टरवरील शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानापोटी साधारणतः तीनशे शेहेचाळीस कोटी एकतीस लाख सत्तर हजार रुपयांची मदत देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर नागपूर विभागामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा आणि गडचिरोली या जिल्ह्यातील तीन हजार नऊशे एकतीस शेतकऱ्यांच्या सात हजार सहाशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पंचवीस हेक्टर क्षेत्रावरील शेतकऱ्यांच्या पिकांच्या नुकसानापोटी सात कोटी एकावन्न लाख पंच्याहत्तर हजार रुपयांची मदत देण्यात आली आहे. त्याचनंतर नाशिक विभागाचाही समावेश करण्यात आलेला आहे. नाशिक विभागामध्ये जळगाव, नाशिक आणि अहिल्यानगर या तीन जिल्ह्यासाठी त्रेपन्न हजार आठशे पासष्ट शेतकऱ्यांच्या पन्नास हजार सहाशे एकोणतीस हेक्टरवरील शेती पिकांच्या नुकसानापोटी एकोणसाठ कोटी छत्तीस लाख तेरा हजार रुपयांची मदत देण्यात आली आहे. त्याचनंतर अमरावती विभागाचा समावेश होतो. त्यामध्ये अकोला, अमरावती, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जिल्ह्यातील एक लाख सात हजार सहाशे पंधरा शेतकऱ्यांच्या एकूण झालेल्या नुकसानापोटी एक लाख एकोणचाळीस हजार चारशे अडतीस पॉईंट तेवीस हेक्टरवरील क्षेत्रांच्या पिकांच्या नुकसानापोटी एकशे एकतीस कोटी छप्पन लाख सत्तेचाळीस हजार रुपयांची मदत. त्याचनंतर पुणे विभागाचा समावेश होतो. पुणे विभागामध्ये सोलापूर व सांगली या दोन जिल्ह्यातील अठ्ठ्याऐंशी हजार एकशे त्रेचाळीस शेतकऱ्यांच्या सत्तर हजार चारशे अठरा पॉईंट एकोणनव्वद हेक्टर क्षेत्रावरील झालेल्या पिकांच्या नुकसानापोटी एकशे तीन कोटी सदतीस लाख वीस हजार रुपयांची मदत देण्यात येणार आहे. त्याचबरोबर शेवटचा म्हणजेच कोकण विभागाचा समावेश आहे. त्यामध्ये ठाणे व पालघर या, या दोन जिल्ह्यामधील अकरा शेतकऱ्यांच्या पंचवीस पॉईंट तेहतीस हेक्टरवरील क्षेत्रांच्या नुकसान झालेल्या पिकांच्या नुकसानापोटी दोन लाख सोळा हजार रुपयांची मदत देण्यात येणार आहे आणि ही मदत तीन हेक्टर पर्यंत वाढीव शासनाच्या माध्यमातून शासन निर्णयाद्वारे ही मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि मदत ही मदत राज्य शासनाच्या माध्यमातून वितरणासाठी उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेलो आहोत. ही वाढीव मदत एक हेक्टरची सर्वांना जे काही उर्वरित राहिलेले जे ज्यांचे दोन हेक्टरच्या वरती क्षेत्र आहे त्यांना ही मदत लवकरच त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केलेलो आहोत. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोगी पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत तुमची व तुमच्या जवळच्या माणसाची काळजी घ्या.
धन्यवाद.